तर बघा काय बातमी आहे. शिक्षकांच्या रिक्त पदाचा अनुशेष मे महिन्याच्या अखेरपर्यंत निघणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील येत्या मे महिन्याच्या अखेरपर्यंत रिक्त होणाऱ्या संभाव्य शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्यासाठी शासनाने हिरवी झेंडी दिली आहे. यामुळे जिल्हा परिषदेसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळातील रिक्त असलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये या वर्षात होणारी रिक्त पदे तातडीने भरली जाणार आहे. यामुळे शिक्षकांच्या रिक्त असलेल्या जागेचा अनुशेष घेऊन भरून निघणार आहे. शासनाच्या निर्णयामुळे शाळा व शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येते. शासन निर्णयानुसार सद्यस्थितीत 80% रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील निकालांच्या आधारे पदभरती करण्यात येते. दरवर्षी सेवानिवृत्ती व संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदावर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार शाळांमधील पदे 10%पेक्षा अधिक पदे रिक्त ठेवता येणार नाहीत असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.